नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी ठाण्यामध्ये बिझनेस जत्रेचं आयोजन मागील अनेक वर्षांपासून होतं. यंदाचं हे चौथं पर्व आहे आणि याच विषयी माहिती देण्यासाठी आपल्यासाठी आपल्यासोबत लक्ष्यवेध इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा अतुल राजोळी सर जोडलेत. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. नवउद्योजकांना, लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी कायमच आपण प्रयत्न करत असतात. यंदा बिझनेस जत्रा सुरू होतीये, काय काय वैशिष्ट्य उद्योजकांसाठी असणार आहे?
बिझनेस जत्रा हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे दरवर्षी होत असतो आणि यावर्षी 2025 मध्ये नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते आम्ही बिझनेस जत्रेनेच करतो आहोत. आणि यंदा हे आता आता चौथं वर्ष असणार आहे. 2019 पासून आपण सातत्याने हा कार्यक्रम करतोय आणि यावेळेला दिनांक 3 आणि 4 जानेवारी रोजी 2025 ऑफकोर्स ठाण्याच्या टिपटॉप प्लाझामध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि या कार्यक्रमाचं जे स्वरूप जे असतं ते स्वरूपाबद्दल जर मी सांगायचं झालं तर हा कार्यक्रम जो आहे हा एक लघु उद्योजकांचा एक सण आहे, हा उद्योजकतेचा एक उत्सव आहे. आपण म्हणतो की आपल्या भारत देशाला महासत्ता व्हायचंय, $5 ट्रिलियन इकॉनॉमी आपल्याला बनायचंय, परंतु आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेचे जे मजबूत कणा असतात ते लघु उद्योग असतात, म्हणजे ज्याला मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस असं म्हणतात. जोपर्यंत ते सक्षम होत नाही, जोपर्यंत त्यांची प्रगती होत नाही, तोपर्यंत आपल्या भारताची आर्थिक भरभराट जी आहे ती होणं अशक्य आहे. आणि म्हणूनच या लघु उद्योजकांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांना आणखीन प्रगतीपथावर आणण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आपण करतो. हे एक असं व्यासपीठ आहे जिकडे बहुसंख्य प्रमाणामध्ये लघु उद्योजक एकत्र येतात आणि त्यांच्यासाठी प्रगतीच्या संधी ते स्वतः निर्माण करतात. एका छताखाली या 2 दिवसाच्या दरम्यान बरेच लघु उद्योजक येतात, कॉर्पोरेट कंपन्या येतात, बँका येतात, तज्ज्ञ व्यक्ती येतात, प्रतितयश उद्योजक सुद्धा येतात आणि त्याचबरोबर सरकारी इन्स्टिट्यूशन्स ज्या लघु उद्योजकांना MSME साठी ज्या वेगवेगळ्या स्कीम्स, सबसिडीज, फंडिंग च्या ज्या वेगळे वेगळे मार्ग आहेत त्याच्या मार्फत ते देखील तिकडे असतात. सो कुठलाही व्यक्ती ज्याला बिझनेस करायचा असेल किंवा जो ऑलरेडी बिझनेस करतोय, स्वतःचा ऑलरेडी व्यवसाय आहे आणि त्याला त्याचा व्यवसाय जो आहे तो वाढवायचा आहे, त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये इकडे संधी ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. म्हणजे नेमकं काय आहे तर इकडे 125 पेक्षा जास्त निरनिराळे व्यवसाय जे आहेत ते आपल्या व्यवसायाचं, आपल्या उत्पादन आणि सेवेचं तिकडे प्रदर्शन करतात. त्याचबरोबर तिकडे 2 दिवस सलग वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद होतात, व्याख्यानं होतात, इंटरव्ह्यूज होतात आणि ह्या परिसंवादामध्ये प्रतितयश उद्योजक, मान्यवर, काही विषयांचे तज्ज्ञ आणि कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये उच्च पदावर कार्यरत असे काही मंडळी तिकडे येतात आणि ते त्यांचा अनुभव, त्यांचं ज्ञान जे आहे ते सगळ्यांच्या समोर ते मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध करतात. आणि त्यामुळे एखादा उद्योजक ज्याला त्याच्या प्रगतीसाठी अपॉर्च्युनिटीज हव्या आहेत, ज्याला त्याच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी कनेक्शन्स पाहिजेत, ज्याला ज्ञान पाहिजे आहे, ज्याला त्याच्या व्यवसायासाठी विशिष्ट दिशा पाहिजेत, ज्याला सरकारी वेगवेगळ्या शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ज्याच्याद्वारे त्याच्या बिझनेसमध्ये अजून प्रगती करायची आहे, अशा सगळ्यांना हा जो कार्यक्रम आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. त्यामुळे मी ठाणे लाईव्हच्या माध्यमातून मी ठाणे लाईव्हचे देखील आभार मानू इच्छितो. हे ठाणे लाईव्ह बरोबरचं बिझनेस जत्राचं तिसरं वर्ष आहे आणि ठाणे लाईव्ह आमचे ऑफिशियल डिजिटल मीडिया पार्टनर आहेत आणि ठाणे लाईव्हमुळे बिझनेस जत्रा ठाण्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचते आणि त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद सुद्धा मिळतो. सो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की 3 आणि 4 जानेवारीला टिपटॉप प्लाझाला जरूर या आणि प्रगतीच्या ज्या संधी तुमच्यासाठी असणार आहेत त्याच्यावर स्वार व्हा आणि हा कार्यक्रम विनामूल्य आपल्या सर्वांसाठी असणार आहे.
अतुल सर, एक महत्वाचा उल्लेख केला तुम्ही परिसंवाद, कारण की आम्ही पाहिलं की प्रचंड गर्दी असते उद्योजकांना ऐकण्यासाठी, तर यावेळी कोण कोण मान्यवर येणार आहेत काय कळू शकेल सर?
येस, नक्कीच. <clears throat> Actually या कार्यक्रमामध्ये 15 पेक्षा जास्त वेगळे वेगळे सत्र होणार आहेत आणि या 15 पेक्षा जास्त वेगळ्या वेगळ्या सत्रांमध्ये 25 पेक्षा जास्त तज्ज्ञ, यशस्वी उद्योजक, उच्च पदावर कार्यरत असलेली मंडळी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लेवलचे मार्गदर्शक तिकडे येणार आहेत. सो यामध्ये मला प्रामुख्याने सांगायला आवडेल नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे मॅनेजिंग डिरेक्टर आणि CEO Shri Ashish Kumar Chauhan sir येणार आहेत आणि ते भारत रायझिंग या सदराखाली फायनान्शियल विजन ऑफ इंडिया या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर भारतामध्ये कॅपिटल मार्केटमध्ये ज्यांनी सर्वप्रथम PhD केली असे अत्यंत जबरदस्त मार्गदर्शन असणार आहे डॉक्टर प्रवीण मोकाशी सर हे देखील तिकडे येणार आहेत. त्याचबरोबर सुप्रसिद्ध ऑथर आणि विचारवंत श्री अच्युत गोडबोले हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. जे वेगवेगळे परिसंवाद होणार आहेत त्यामध्ये पीपल मॅनेजमेंटवर एक स्पेशल परिसंवाद आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवर एक स्पेशल परिसंवाद होणार आहे आणि त्याचबरोबर काही मान्यवरांच्या मुलाखती सुद्धा इकडे आपण करणार आहोत. सो मी तुम्हाला असं सांगेन की हे 25 वक्ते असणार आहेत, एकूण 15 पेक्षा जास्त सत्र आहेत आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला आणखीन जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवर नक्की जा, www.businessjatra.com. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन स्वतःला नाव नोंदवा, विनामूल्य नाव नोंदवा आणि तुम्ही 3 आणि 4 तारखेला तिकडे या, तुम्हाला प्रचंड ज्ञानाचा सागर तिकडे मिळणार आहे.
अतुल सर, लघुउद्योजकांना सक्षम करण्यासाठी सुरू केलेलं हे छोटंसं रोपट्याचं आज वटवृक्ष झालेलं आहे. परंतु जी जत्रा शब्द आहे ना, जत्रा, याच्यामागे काय संकल्पना आहे ही आपल्या प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल सर.
सर्वप्रथम मी वटवृक्ष झालाय असं अजून म्हणणार नाही. अजून मी असं म्हणेन की अजूनही आम्ही रोपटच आहोत, अजूनही आमची सुरुवातच आहे. पण नक्कीच एक 3 वर्षांचा जर आपण विचार केला तर या 3 वर्षामध्ये आपण नक्कीच हळूहळू एक चांगली उंची गाठत आहोत. वटवृक्ष व्हायला मे बी आणखीन काही वर्ष लागतील. जत्रा हा जो शब्द आहे ना, बरं झालं तुम्ही अमितजी हा प्रश्न मला तुम्ही विचारलात. गावागावामध्ये प्रत्येक गावात एक जत्रा होतेच आणि त्या जत्रेचं वैशिष्ट्य असं असतं की त्या जत्रेमध्ये लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येक व्यक्ती एका आनंददायी वातावरणामध्ये सहभागी होतो. ही जत्रा म्हणजे एका ग्रामदैवतेचा उत्सव असतो. एका गावामध्ये त्या देवळामध्ये, त्या देवी किंवा देवतांच्या देवळामध्ये होणारा एक सण असतो आणि त्या सणाच्या किंवा उत्सवाच्या निमित्ताने तिकडे एक जत्रा भरते. म्हणजे तिकडे वेगवेगळे व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक मंडळी जी आहेत ते तिकडे आपल्या व्यवसायाचं उत्पादन आणि सेवांचा स्टॉल सुद्धा मांडतात. जत्रेच्या निमित्ताने लोक एकत्र येतात, परंतु त्या जत्रेमध्ये जे स्टॉल लावलेले असतात त्या निमित्ताने तिकडे त्यांचा जनसंपर्क होतो. जनसंपर्क झाल्यामुळे त्या गावाची एक ट्रेड इकोसिस्टम तयार होते. त्या गावातल्या लोकांना जे व्यवसाय करतात, जे उद्योग करतात, मग तो शिंपी असेल, चांभार असेल किंवा तो सुतार असेल किंवा तो कुंभार असेल, त्याला स्वतःचं मार्केटिंग करावं लागत नाही. तो जत्रेमध्ये स्वतःचा स्टॉल मांडतो आणि त्या स्टॉल मांडण्यामुळे गावातल्या लोकांना कळतं की अरे हा चांभार आहे, हा कुंभार आहे, हा शिंपी आहे, हा लोहार आहे. आणि त्यामुळे त्या जनसंपर्कामुळे गावामध्ये एक प्रकारे व्यवसायाची उलाढाल निर्माण होते. आम्ही विचार केला की अशाच प्रकारे आपण त्या जत्रेचं स्पिरिट तसंच ठेवून, तीच संकल्पना घेऊन त्याला एक प्रोफेशनल आणि उद्योजकीय स्वरूप प्राप्त करून आपण उद्योजकांची एक जत्रा का करू नये, जिकडे एक आनंददायी वातावरण असेल, जिकडे लोक सगळ्याच स्तरावरची एकत्रित येतील, जिकडे सुद्धा जनसंपर्क होईल आणि उद्योजकांसाठी प्रगतीच्या संधी निर्माण होईल. तसंच गावामध्ये ज्या देवळामध्ये त्या ग्रामदैवता असते त्या तिचा तो उत्सव असतो. आमच्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांचे जे दैवत आहेत, आमचे प्रेरणास्थान आहेत, आमचे आराध्य दैवत आहेत, ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज. सो या जत्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक सुंदर सुबक असं मंदिर असतं. त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन, त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊन ही जत्रा मोठ्या थाटात आम्ही साजरी करतो.
अनेक इन्फ्लुएन्सर येणार आहेत, त्यांच्याशी जे उद्योजक तिथे असणार आहेत त्यांना बोलायची संधी मिळणार आहे का? काय प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर?
ॲब्सोल्युटली. हा जत्रा हे एक असं व्यासपीठ आहे की जिकडे तुम्हाला याची देही याची डोळा तुम्हाला थेट संपर्क साधता येतो. बहुतेक एक लघु उद्योजक जो असतो त्याला अत्यंत उच्च पदावर कार्यरत अशा व्यक्तीशी थेट संपर्क साधता येत नाही. कोणीतरी VIP आहे, कोणी सेलिब्रिटी आहे, कोणी शासकीय उच्च पदावर कार्यरत असलेली व्यक्ती आहे, कोणी प्रतितयश उद्योजक आहे, त्यांच्याशी थेट संपर्क साधणं कठीण असतं. परंतु जत्रेला ही सगळी मंडळी जी आहे ती वावरत असतात आणि त्यांच्यामुळे त्यांच्याबरोबर थेट संपर्क होतो. इकडे आणखीन एक महत्वाची गोष्ट मला नमूद करावीशी वाटते या जत्रेबद्दल, की या जत्रेच्या यशस्वी आयोजनासाठी कित्येक संघटना, कित्येक संस्था पुढे सरसावतात आणि अत्यंत सढळ हस्ते सहकार्य करतात, सक्रियरित्या सहभागी होतात. इकडे मला काही विशिष्ट संघटनांचं प्रामुख्याने नाव घ्यावंसं वाटतं, ज्यामध्ये मी उद्योजक, Maharashtra business club, Saturday club global trust, त्याचप्रकारे BSS, Maratha उद्योजक लॉबी, टिसा, कोसिया ह्या ज्या संघटना आहेत यांचे सगळे सदस्य आणि या संघटनांचे पदाधिकारी खूप सक्रियपणे या जत्रेमध्ये सहभागी होतात आणि त्यामुळे या जत्रेमध्ये 10,000 पेक्षा जास्त लोक उपस्थिती दर्शवतात आणि त्यामुळे ती जबरदस्त यशस्वी अशा पद्धतीने पार पडते.
अतुल सर, अनेकांना प्रश्न पडतो हे भव्य दिव्य आयोजन बघितल्याच्या नंतर की तिकीट असणार आहे का, इथे यायचं कसं, तर प्रेक्षकांना काय सांगाल सर, ठाणेकरांना काय आव्हान असेल?
कुठलीही व्यक्ती ज्याला या जत्रेमध्ये सहभागी व्हायचंय, मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की ही जत्रा विनामूल्य आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला तिकीट आकारण्यात येत नाही, कुठल्या प्रकारचं मूल्य आकारण्यात येत नाही, परंतु तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं, नाव नोंदणी करणं हे गरजेचं असतं. सो तुम्ही www.businessjatra.com या वेबसाईटवर जाऊ शकता, आपलं नाव विनामूल्य नोंदवू शकता. तुम्हाला एक तिकीट नंबर तुमच्या व्हॉट्सअपवर येईल, तो व्हॉट्सअपचा तिकीट नंबर तुम्हाला फक्त प्रवेशद्वारावर दाखवावं लागेल आणि तुम्हाला आतमध्ये विनामूल्य एंट्री करण्यात येईल.
नक्कीच आपण पाहिलं बिझनेस जत्रा 3 आणि 4 जानेवारीला या नवा वर्षाची नवी सुरुवात होणार आहे आणि उद्योजकांसाठी ही मोठी पर्वणी जी आहे ती असणार आहेत. अनेक उद्योजक घडवणारे अतुल राजोळी सर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांच्याकडून या बिझनेस जत्रेची सगळी माहिती जाणून घेतली आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.